भाजपचे संभाव्य उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड यांची आज भेट घेतली आहे. आम्ही पक्षाचा आदेश मानतो, shivsena प्रमुख उद्धवजी ठाकरे हे जे सांगतील तेच शिवसैनिक करतील, असं अनिल राठोड यांनी यांना सांगितलंय.
महत्वाची अशी निवडणूक आहे का हा संपूर्ण देश वेगळ्या पुलवामा हल्ल्यानंतर एक वेगळ्या मनस्थितीत आलेला हा देश आहे आणि म्हणून आता देशाला सक्षम असा नेता पाहिजे, देशाला सक्षम असा पंतप्रधान पाहिजे आणि सक्षम असा पंतप्रधान मला वाटतं या देशामध्ये मोदीशिवाय दुसरा कोणी असू शकत नाही. आपण पाहिलं असेल का 4.5 वर्षामध्ये त्यांनी जे केलेलं आहे ते मला वाटतं गेल्या 60 वर्षामध्ये congress आणि rashtravadi ने काहीच केलं नाही. 60 वर्ष या देशामध्ये तुम्ही सत्ता भोगली आणि त्याच्यानंतर 4.5 वर्षाचा हिशेब तुम्ही विचारताय. खरं म्हणजे तुम्ही तुमचा हिशेब द्या 60 वर्षाचा, नंतर 4.5 वर्षाचा हिशेब माग. इतक्या योजना आपण पाहिल्या असेल का कुठंच नाही. आणि म्हणून या सगळ्या योजना एकदम सक्षम मनुष्य जो दिवस रात्र एक करून या देशासाठी लढतो, आम्हाला देशाचा विचार करायचा आणि म्हणून असाच तरुण उमेदवार या नगर शहरामधून लोकसभेवर जावा. शेवटी आम्ही shivsena भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही आदेश मानणारे, आम्ही उद्धव साहेबांचे आदेश मानणारे कार्यकर्ते आणि म्हणून जो आम्हाला आदेश वरून आलेला त्याच पद्धतीने या नगर शहरामध्ये आम्ही काम करणार आहोत.
आज जे सुजय विखे साहेब भेटायला आले होते, काय चर्चा काय झाली थोडक्यात?
ते चर्चा काय नाही, त्यांनी सदिच्छा भेट होती. मी माझा वाढदिवस 12 तारखेला माझा वाढदिवस होता आणि 12 तारखेला त्यांनी प्रवेश केला म्हणून मला सत्कार करण्यासाठी ते आले.
म्हणजे शिवसैनिक खंबीरपणे पाठीशी आहेत.
आम्ही आदेश मानतो खंबीरपणे पाठीशी. आमचे उद्धव साहेब जसं म्हणतील त्याच पद्धतीने.